जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. बोला पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ महाराज की जय. नमस्कार रसिक श्रोते हो, मी शिल्पा रवी तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते. वारीचा हा मंगलमय सोहळा सुरू झाला की मंडळी, वारकऱ्यांचा आनंदोत्सव. वारी ह्या शब्दाचा अर्थ म्हणजे येरझार. पंढरपूरची वारी करायची म्हणजे आपल्या घरून पायी चालत देवा पांडुरंगाच्या भेटीला पंढरपूरला जायचे आणि भगवंताला त्या माऊलीला भेटून परत घरी यायचे. वारकरी संप्रदायासोबतच प्रत्येकाच्या मनामनात सामावलेलं हे दैवत. कुणी विठोबा म्हणतं तर कुणी विठुराया, कुणी पांडुरंग म्हणतं तर कुणी पंढरीनाथ. जरी बाप साऱ्या जगाचा तरी तू आम्हा लेकरांची विठू माऊली. कटी कर ठेवूनी युगे 28 विटेवर उभा असलेला, आपल्या भक्तांच्या हाकेला धावणारा हा विठुराया, त्यांच्यामध्येच रमणारा हा विठुराया, निराकार निर्गुण असं ते परब्रह्म. तुकाराम महाराजांनी म्हटल्याप्रमाणे सावळे सुंदर रूप मनोहर राहो निरंतर हृदय माझे. जो जसा ज्या नजरेने पाहतो, ज्या भक्तिभावाने पाहतो, ती विठू माऊली त्याला त्याच रूपात दिसते. ह्या परब्रह्माचे खरे रूप आपल्या आकलनापलीकडचेच. वेदांनाही नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा. वारकरी वर्षातून अनेकदा वारीला जातात, पण ह्यातल्या चार मुख्य यात्रा म्हणजे चैत्री यात्रा, आषाढी यात्रा, कार्तिकी यात्रा आणि माघी यात्रा. चैत्री यात्रा ही चैत्र शुद्ध एकादशीला म्हणजेच कामदा एकादशीला भरते. आषाढी यात्रा जी होते आषाढ महिन्यातील शुद्ध एकादशीला, ह्याला देवशयनी एकादशी असेही म्हणतात. ह्या आषाढी एकादशीपासूनच चातुर्मासालाही सुरुवात होते. कार्तिकी यात्रा ही कार्तिक महिन्यातील शुद्ध एकादशीला भरते, तर माघी यात्रा ही माघ महिन्यातल्या शुद्ध एकादशीला भरते. या एकादशीला जया एकादशी असेही म्हणतात.
तर आजपासून सुरू झालेली ही आषाढी वारी पंढरपूरमधील महायात्रा म्हणूनही ओळखली जाते. या देवशयनी एकादशीपासून सुरू होणाऱ्या चातुर्मासात अधिकाधिक नामस्मरण व्हावे, नामसंकीर्तन व्हावे हा या वारीमागचा उद्देश. संत श्री ज्ञानेश्वर महाराज आणि संत श्री तुकाराम महाराज यांच्या दिंड्यांसह असंख्य दिंड्या महाराष्ट्रातील व इतरही राज्यातील कानाकोपऱ्यातून पंढरपूरमध्ये श्री विठ्ठलाच्या दर्शनासाठी येतात. ह्याच पवित्र दर्शनाचा सोहळा आपण साजरा करतोय आजपासून. तेव्हा चला या वारीत सामील होऊया.